नमस्कार, रामराम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे संडे. संडे स्पेशल असं बघा सगळं तुम्हाला हे दाखवण्याचं कारण आहे, बनवताना अजिबात दाखवलं नाही आहे. रस्सा आहे, बिर्याणी आहे, फुल मस्त मज्जा आहे आणि खूप पाऊससुद्धा आहे. त्याच्यामुळे बघा आता आम्ही निघालेलो आहे. असं बोलतात की संडेमध्ये झाला फंडे, असंच काहीतरी होतं. घरीच खाय करायचं वगैरे नियोजन होतं, पण परत लक्षात आलं मग सगळं व्यवस्थित असं बांधून वगैरे घेतलं ग सगळं. आणि आता आम्ही निघालो आहे बघा मस्त असं टेकडीवरती, म्हणजेच की डोंगरावरती व्यवस्थित असं जायचं आहे. चला तुम्ही पुढे ब ब्लॉग कंटिन्यू करा. ब्लॉग छोटाच आहे, मस्त असं म्हणजे तुम्हीसुद्धा असं तुमच्या फॅमिलीसोबत मस्त असं एन्जॉय करू शकता. तर बघा आम्ही मस्त असं टेकडीवरती आलो. वातावरण इतकं छान आणि मस्त होतं इथे, मस्त असं एक सप असल्यासारखं होतं. कधीतरी तुम्हीसुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत असं फन डे करा, म्हणजेच की संडेला चिकन मटन वगैरे तर असतंच आपल्याकडे. हे बघा बिर्याणी मस्त बनवले, हा वास तर इतका छान येतोय ना, पण आता खाल्ल्यावरती कळेल अशा. आणि इथे बघा रस्सासुद्धा आणलेला आहे, बाजरीच्या भाकरी आहेत मेन म्हणजे. मस्त असं मोकळ्या वातावरणाला कधीतरी तुम्ही असं बसा या जेवायला. आणि तुम्ही असं करता का कधी प्लॅन वगैरे फॅमिलीसोबत? तर आमची दोन मुलं आणि आम्ही चौघंच इकडे असतो. तर बघा व्यवस्थित असं मस्त वाढून वगैरे घेतलं आणि आता इथे जेवण करणार आणि परत धबधब्यावरती तिकडे जाणार. अजून इथे धबधबा मोठा धबधबा चालू झालेला नाही आहे. खूप असं छोटंसं साठवलं असं पाणी वगैरे होतं, पण त्याच्यामुळे जे काय आम्ही गेलो वगैरे नाही आहे. कारण काय होतं की सगळेच असते लोकं तिथे असतात, तर मग घाण असं वाटतं, त्याच्यामुळे आम्ही वाहत्या पाण्यामध्ये थांबलेलो. चला तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा, मस्त असं आपण बघूया. आणि तुम्हीसुद्धा फॅमिलीला घेऊन असंच कुठेतरी जात जावा. संडे असेल तर मुलांनाही तेवढं मस्त वाटतं. इथे बघू शकता तुम्ही मस्त असं छोटं पाणी थोडंसं होतं, पण मस्त खूप छान मुलं वगैरे एन्जॉय वगैरे करत होते आणि छान वाटलं आम्हालासुद्धा. तर तुम्हाला हे ब्लॉग कसं वाटतं असं, किंवा तुम्ही असं बाहेर जाता का संडेला किंवा सुट्टीला असं एखाद्या वेळी, किंवा असं डोंगरात फिरायला वगैरे? छान वाटतं. वातावरण इतकं छान होतं ना की मस्त होतं. ऊन मध्ये मध्ये येत होतं आणि पाऊससुद्धा पडला, हवा तितकं बघा शकता तुम्ही, वातावरण ढगाळ ढगाळ असं होतं. इकडे बघा लवकर भिजतच नव्हते. मी थोडेसे फोटो वगैरे टाकले मस्त असे. नंतर नंतर कोणीच फोटो वगैरे काढले नाहीत, पण मीच फोटो वगैरे काढले. तर कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि संडे स्पेशल तुमच्याकडे काय आहे तेही बघा. पाऊससुद्धा येत होता आणि असंच मस्त एन्जॉय चाललं होतं. तर इथे कोणीच नव्हतं, वाहतं पाणी होतं, छान होतं. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.